हॅलो.
हां, बोला ना ताई.
म्हणलं ताई, मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना ताई, कुठून बोलताय?
मी ह्याच्या बीड जिल्ह्यातून.
अच्छा, अच्छा. हां, हां.
ताई, किती योगायोग, मी किती दिवस झालं फोन लावते, तर मी दोन अनुभव माझे आलेच नाही, एक आला.
2 अनुभव आले नाही?
ते नाही का हो, औदुंबराच्या झाडाचं नव्हतं का सांगितलं मी, मला आमच्या दारात उगवले अचानक मला फोन.
हां, आला ताई, तो तर अनुभव कधीच आला.
माझ्या मोबाईलला कसं नाही आला? मी तर तुमचेच अनुभव ऐकते ताई.
ताई आलाय तो अनुभव.
बरं, मी अनुभव सांगते. मी आता प्रदीप दादाच्या मठात गेलते.
अच्छा, अच्छा. हां, हां.
मी, माझी आई, चुलत भाऊ.
हां.
मी तर सांगतो, बरेच दिवस झाले मी सेवेत आहे.
हां.
तिथे गेला मग सेवा घेतली दादाकडून, 2-3 दिवस राहिलो होतो आम्ही.
अच्छा, हां.
नंबर लई गर्दी होती दादाच्या मठात.
हां, हां.
तिथून आल्यावर बरेच अनुभव आले ताई, मी तुम्हाला शेअर बी केले, छोटे मोठे, म्हणजे खूप अनुभव आले मला स्वामी सेवेत आल्यापासून.
अच्छा. अच्छा, अच्छा. हां, हां.
खूप चांगलं चाललं माझं जीवन, सुरळीत चाललं.
हां, हां.
छोटे मोठे संकटातून वाचायला लागले मी.
हां, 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 हां.
आणि एक दिवस माझ्या स्वप्नामध्ये प्रदीप दादा आले.
हां, हां.
आणि मी मध्ये तिथं ते सेवेकरी ताई नाहीत का ते, तिथं मग सेवेकरी सुद्धा आले मग आपल्या स्वप्नात.
हां, हां.
मी म्हणजे दादाला बोलवा, दादाला बोलवा. ते म्हणले नाही, दादा येत नाही. तर मी मला कसं म्हणजे मला असं वाटायला लागलं की दादा माझ्या स्वप्नात आले.
हां, हां.
आणि ताई आता काल आज गुरुवार आहे ना, काल सकाळी 5 वाजता माझ्या घरात स्वामीच्या मूर्तीमधून पाणी,
हं. हां, हां. काय?
पाणी म्हणजे पाणी असं त्याचं स्वामीची मूर्ती नाही का आणली मी दादाच्या मठातून,
हो, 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 हो.
त्या मूर्तीतून पाणी येत होतं.
ताई मग मला तो व्हिडिओ पाठवा ना.
आणि मग मी सांगितलं सगळ्याला असं, आणि मी रडायला लागले ताई, मला असं रडूच म्हणजे रडूच येईना
हं. हां, हां. आई गं! हां.
म्हणजे. आणि ते म्हणजे असं जे हे नाही का आपलं जास्वंदाचं फुल ताई, ते जास्वंदाचं फुल कुठून आलं असेल माझ्या पुढं.
हां. ओह!
असं मी केजळे दादाला फोन केला, अजित दादाला फोन केला.
हां, हां, हां. हं.
अजित दादा म्हणले ताई तुमचं लय मोठं काम काहीतरी होणार आहे.
हो का?
हा, आणि केजळे दादा म्हणले पण शुभ आहे म्हणले, हे खूप चांगलं आहे म्हणले ताई तुमचं.
अरे वाह!
आणि मी तुम्हाला कालपासून ताई प्रयत्न करते हे सांगण्यासाठी,
अय्या! हो का?
पण तुमचा फोनच लागत नव्हता.
अरे बापरे!
ताई मला खूप म्हणजे असं स्वामीची खूप प्रचिती आली, खूप.
वाह, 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 वाह!
माझी सेवा चालूच आहे, सतत सतत सेवा चालू आहे.
खूप छान.
म्हणलं ताईला अनुभव शेअर करावा, म्हणजे अजून स्वामी चांगले अनुभव देतील मला.
हां, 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 हां. हां. खरं आहे.
मी का अजित दादाचा फोन इतका बिझी असतो ताई, लय बिझी असतो.
<laughs> खरंय, खरंय, खरंय.
त्यांचा फोनच लागत नाही.
हां, हां, हां.
मी आता दादाला म्हणलं, दादा आमच्या घरात जरा असं नाही ना, लोकांना काही काही जमत नाही ना चांगलं चाललेलं बी ताई.
हो, खरंय, खरंय.
तर म्हणलं दादा असं असं, ते म्हणले पितृदोष असं नाही कमी. आम्ही फोटो पाठवले त्यांना, महिना झालं त्यांनी अजून बी नाही बघितले ताई.
अरे, अरे!
ते म्हणले तुमचे फोटो पाठवा सगळ्यांचे, म्हणजे मी सांगतो तुम्हाला बाहेरचे का काय. महिना झालं ताई मी दिली.
नाही मग सारखं-सारखं ते पाठवायचं.
ते बघतच नाही. माझ्या मिस्टरांच्या पायाला काय झालंय ताई, एक महिना झाला नुसती अशी बेंड, काळी झीर बेंड नुसती अशी पायाला आले.
हां, हां. चालेल ताई, आपला अनुभव आहे हे, याच्यात आपल्याला हे बोलता येत नाही असं.
देवाचं नाही.
हां?
हा हा, चालतंय चालतंय.
हां, मी शेअर करते हां ताई.
बरं, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां हां.